हम्म, गोरा गोरा धी. धी ना.
बाबा नाही हो, हे टाका म्हणलं तर भिका पाटलाच होय ना. म्हणलं इथं जर आपण बैल धुतले तर कल्ला करन ना.
भिका पाटील कल्ला करते? मरणं आहे का भिका पाटलाले? अबे टाकले का हे अतिक्रमण मध्ये आहे ना, जागा म्हणलं ग्रामपंचायतची होय नाही, त्याच्या का बापाची होय का? हा, त्यांना फक्त टाका बांधलं, टाका मग त्याचं थोडी होय ते, पुरा ग्रामपंचायतचं झालं ना ते.
अरे का रे बा वासुदेव, काय झालं म्हणलं भिका पाटलाले?
भिका पाटलाले? भिका पाटलाला काय झालं बापा, तुम्हाला कोण सांगितलं?
अरे बा आता आवाज ऐकला ना म्या, भिका पाटलाले मरण आहे का म्हणून मला वाटलं काय झालं बा.
अं, काय आपलं हे काय म्हणलं म्हणजे हे असं कोण म्हणलं हो? इथं म्हणलं आम्ही दोघं जण आहो, आम्ही म्हणलं बैल धुण्यात मी गुंग ना, आम्हाला काय माहित कोण म्हणलं बा.
अच्छा अच्छा हो का. आणि का वासुदेवले का माणसासारखा माणूस म्हणलं तू, बैलाला का मस्त नदीवर न्यायचे बे धुवाले, चालला का टाक्यात नाही धुवाले, बैलाले का आज म्हणलं पोळणी लावत असते ना, आणि तू चालला का टाक्यात धू लागला.
अरे गणपत मामा राजा मी बी तेच म्हणलं ना, मस्त म्हणलं नदीवर जाऊ बैल धुते ते आणि गवत घेऊन म्हणलं तिकडूनच, तर नाही म्हणे बा इथं धु म्हणे टाक्यावर काऊन तर काय त्या नदीचा भेव आहे काय माहित.
अरे वासुदेव जायचं असताना का नदीवर, पोयाच्या दिवशी का बैल पोळणी लावत असतेत ना.
अरे गणपत बापू राजा एकच काम आहे का? सकाळपासून म्हणलं बा हात नाही ना रिकामा, आणखी म्हणलं बैल धुवायचे आहे, गवताला जा लागते, काय काय नाही कर लागत, मेळा आहे ते लय आण लागते ना, इतक्या दूर म्हणलं नदीवर जाण नाही होत, मग बाकीचे कामं राहून जातात ना.
राम राम भिका पाटील.
राम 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 मास्तर, बोला.
अरे काय बोला म्हणता राजू हो, इकडं टेन्शन वाढलं म्हणलं मामाला. या वर्षी राजू हो उत्कृष्ट जोडीचा मानकरी कोण होईल काही सांगता नाही लागलं. हा तुम्हाला काय वाटते कोण होईल?
हो राजा, उत्कृष्ट जोडीचा म्हणला मानकरी कोण होईल, कोण होईल, कोण होईल? <laughs> मास्तर, उत्कृष्ट जोडीचा मानकरी फक्त हे भिका पाटील होईल ना.
<laughs> ते का सांगायची गोष्ट आहे का पाटील?
रंग्या आणि मास्तर, या वर्षी म्हणलं उत्कृष्ट जोडीचा मानकरी फक्त हा भिका पाटील झाला पाहिजे, दुसऱ्या कोणाची मजाल नसला पाहिजे माया जोडी समोर उभं राहायची. तशी म्हणलं जोडी आपण स्पेशल सजवायला दिलेली आहे आणि काल का परवाच आपण नवीन जोडी विकत घेतलेली आहे. पण म्हणलं नियमात असं आहे की ते जोडी सहा महिन्यापासून आपण वागवलेली असली पाहिजे. आता हा नियम कसा मोडून काढायचा हे तुमच्या दोघांवर ठरवतो मी. पैसा किती लागते लागू द्या मास्तर, बाकी हा मान आपल्यालाच भेटला पाहिजे, कारण भिका पाटलाचं नाव हे पुऱ्या गावात चाललंच पाहिजे. भिका पाटील म्हणाले घंटा लागते मास्तर.
अहो पाटील तुम्ही कशाला टेन्शन घेऊन राहिले? हे रंगे आहे ना म्हणलं, पोयातनी म्हणलं कोणतंही मॅनेजमेंट या रंग्याच्या हातून गेल्याशिवाय होतच नाही ना. सर्वात आधी म्हणलं या रंग्याला माहित पडते. हा ते कोणती चिठ्ठी राव किंवा कोणतंही नाव राव ते पहिले रंग्याला माहित होते आणि मगच पंचाकडे जाते ना. हो या ग्रामपंचायतचा जेवढे काही समजा आपल्या पोळ्याचं जे नियोजन आहे या बैल पोळ्यातनी हे पा उत्कृष्ट जोडीचा मानकरी म्हणजे होईल फक्त भी भिका पाटील होईल, दुसऱ्या कोणाची इथं अवकातच नाहीये. आणि तसंही बी पाटील मागच्या दहा वर्षापासून म्हणलं आपण असं जिंकत आलो. हा आणि या वर्षी कोण इतका जोर मारणार नाही जमत पाटील.
या वर्षीच्या पोळ्याचं तोरण हे भिका पाटीलच बांधणार. अरे का रे बा वासुदेव, आणले का म्हणलं बैला धुवून चकाच्या? हा बैल तर खतरनाक धुतले बा तो. आता काय सांगता किरकिर साहेब, धुतले कसे तरी. काम राजो, काम किती आहेत मांग? हा मेळा ना गवत आणा, बैल धुवा. हा पोया म्हणल्यावर किती कामं राहते, बैल आणखी सजवायचे आहेत, कलर मारायचा आहे. सांगा काय काय करता?
पाय वासुदेव, कामं म्हणलं सर्वांच्याच मागं आहे, पण मी काय म्हणतो एक गोष्ट लक्षात घे म्हणलं, यावेळेस लेका उत्कृष्ट जोडीचा मानकरी तू होऊ शकतो. अबे लेका एक नंबर जोडी आहे ना तुही, फक्त म्हणलं सजवा लागते. तोयाला का ढवळाले म्हणलं इतकं काम असूनही बी जोडीला का सट आहे म्हणलं तुही, फक्त तिले जरा सजवाचं पाहा लागते. मापाशी म्हणलं एक माणूस आहे, एवढी खतरनाक जोडी सजून देते ना, आणि त्यापासून म्हणलं पैसेही नाही घेत. काय बाबू, मागच्या दहा वर्षापासून म्हणलं भिका पाटील निरा दोन नंबरचे कामं करून का एक नंबरवर येते ना. आता कसं आहे, आमच्या जोड्या म्हणलं त्या लायकीच्या नाही आहेत, पण तुही जोडी वासुदेव त्या लायकीची आहे. तुही जोडी म्हणलं उत्कृष्ट जोडीचा मानकरी हा किताब लेका घेऊ शकते. तू एक काम कर, हे जोडी ना माझ्या मित्राला सजवायला दे.
काय का मजा करतले का मारुती गरीबाची? त्या पंचायत आहे ना का तू, तुला माहित आहे ना भिका पाटलाच नंबर द्या लागते म्हणून. हा आम्हाला माहित आहे ना, तिथं म्हणलं ते तुमचं बक्षीस आहे हे फिक्स राहते ना. अबे वाशाले का बयाळा म्याळ आहे का तू? एक्कावन्न हजार रुपये का बक्षीस आहे ना. काय आम्ही म्हणलं पंचायत नाही आहो, आम्हाला म्हणलं ते बक्षीस भिका पाटील घेऊच देत नाही. शंभर टक्के म्हणलं दरवर्षी त्यानं घेतलेलं आहे आणि या वर्षी बी म्हणलं ते काही ना काही चाल करणारच आहे. काहून की त्यानं पाय दोन दिवसाआधी जोडी घेतलेली आहे, पण म्हणलं या प्रतियोगितेचा नियम असा आहे की ते जोडी तुम्ही सहा महिने वागवली पाहिजे. पण त्यांची जोडी सहा महिने वागवली का एकदम सट जोडी आणली त्यानं. पण बाबू ते जोडी म्हणलं त्याच्यापेक्षा खतरनाक आहे ना. तू एक काम कर, तू या जोडीची त्याला पार्टिसिपेट कर त्याच्यात नाही, तू काय नोंदणी फी आहे ते आम्ही भरतो ना बे. अरे बा मी जर म्हणलं हरलो गेलो तर म्हणलं तुमची नोंदणी फी कोणा वापस द्या. काय राजा माव कर्ज करता तुम्ही? हे पा राहू द्या बरं, मला म्हणलं शेतीचे कामं करू द्या माले. मी राजा सारखा सीधा माणूस आहो, आपल्याला म्हणजे शेतीचे कामं आणि जेवण बस या दोन गोष्टी पाहिजे. बाकीच्या गोष्टी तर म्हणलं आपल्याला काही गरज नाही ना. आणि त्या एक्कावनच्या मागा लागून राजा हो तुम्ही सांगा माझ्या जोडीला कशान काही झालं तर काय करू मी?
अल्ला बया ढा येशील वाशा तू. अबे एक्कावन्न हजार रुपयाचं बक्षीस आहे ना येड्या, आणि जे आमची जे नोंदणी फी आहे हे आम्हाला तू वापस नको देऊ ना बा, जिंकला तरी वापस नको देऊ म्हणलं. पाय मग इतक्या भार आहे का? अबे दहा वर्षापासून लेका आमचं अंतकरण किती दुखते हे तुला माहित आहे का? आम्हाला फक्त भिका पाटलाला ते बक्षीस जाऊ नाही द्यायचं आहे. अबे तो सारख्या का गरीबानं खाल्लं तर म्हणलं आमचं मन प्रसन्न राहील ना. तू घे पार्टिसिपेट कर तू, आमची फी जी आहे ना नोंदणी फी ते बी वापस नको देऊ म्हणलं तू.
असं म्हणतो मारत्या, पण पाहिजे का टायमावर का पलट जाणार का म्हणलं, नाही लागा मला फी वापस मागसान. आणि पा तुम्ही जर म्हणलं फी वापस मागसान नाही लगा शंभर टक्के भाग घेतो मी तर मग. तसं म्हणलं मला पैशाचं काम आहे का, कर्ज आहे म्हणलं माझ्या वावरावर चाळीस हजार रुपये कर्ज आहे का, एवढं जर मी बक्षीस जिंकलो ना तर म्हणलं मला कर्ज नील होऊन जाते ना. अबे तो वाशा तुझं कर्ज नील झालं म्हणून समज.
अरे आबाजी येत ना का पोह्यात नाही आज? आजच्या पोह्यात तर अरमान मजा आहे बाबा. आज नाही येत तर मग कधी येतं बा? अरमान मजा आहे म्हणजे समजलो नाही मी, अशी कायची मजा आहे बापा?
अरे बाबा आबाजी, या वासुदेवनं म्हणलं उत्कृष्ट जोडीच्या प्रतियोगितेत सहभाग घेतला ना, आणि त्याला म्हणलं भाग घ्यायला होणार ते दोघं जण, रामचंद्र एक आणि किरकिऱ्या. सांगा राजा, यायला म्हणलं गरीब माणसाला फसवायचं काही काम होतं का हो, हा? त्याची राजो नोंदणी फीस तर म्हणलं पंधराशे रुपये. गरीब माणूस आहे बिचारा, कसा बसा म्हणलं आपला रोजमजुरी करून आपलं घर चालवते. या वासू आपलं त्या एले किरकिऱ्याले आणि रामचंद्राला काय काम होतं हो?
अरे काय कठीणच काम आहे राजा.
अरे बाबा, याचे धंदे आहे म्हणलं गावात नाही आग लावायचे, याच्या जुतून दे, त्याच्या जुतून दे, हा भांडण लावायचंच कामं करतात म्हणलं हे. म्हणून का यायचं कोणतं सुद्धा आहे बे? मागच्या दहा वर्षापासून म्हणलं ते फॉर्म भरून राहिले तर हा आला का त्याचा नंबर? आणि सांगते काय हे गावात नाही भिका पाटील का काय म्हणते ते बेमानी करते म्हणते. अरे भिका पाटील थोडा खर्च करते ना. हा दोन दिवसा आधी म्हणलं तर ना सव्वा दोन लाख रुपयाची जोडी विकत घेतली ना. हा आणि बक्षीस किती आहे बे? एक्कावन्न हजार रुपये.
हो ते आहे म्हणा, भिका पाटील खर्च लय करते ना.
आजचा पोळा तर पाहण्यासारखा आहे रे बाबा. पाहू आता वासुदेवचं काय होते तर.